नमस्कार, मी रेचल दीपक माटेकर, इयत्ता 9वीमध्ये शिकणारी विद्यार्थिनी आपणासमोर विषय मांडते आहे दैनंदिन जीवनातील विज्ञान. माझ्या शाळेचे नाव Indumati Awade Mayur high school and junior college. सर्वप्रथम मी आपले मनपूर्वक स्वागत करते. विज्ञान हा मानवी जीवनाचा पाया आहे, जे आपले जीवन समृद्ध करते आणि जगाविषयीचे आपले ज्ञान वाढवते. हे औषध विकसित करून, आरोग्यावर लक्ष ठेवून आणि आवश्यक संसाधने जसे की पाणी आणि ऊर्जा प्रदान करून केले जाते. आपले कल्याण सुनिश्चित करण्यात महत्त्वाची भूमिका बजावते. हे हवामान, पाण्याची सुरक्षा यासारख्या गंभीर जागतिक आव्हानांना हाताळण्यासाठी लोकांमध्ये आणि धोरणकर्त्यांमध्ये वैज्ञानिक क्षमता वाढवणे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त विज्ञान मनोरंजन जसे की दळणवळण, तंत्रज्ञान आणि क्रीडा यासारख्या क्षेत्रात नाविन्यपूर्णतेला प्रोत्साहन देऊन आपल्या जीवनाच्या गुणवत्तेत विज्ञान प्रेरणा आणि आश्चर्याचा स्रोत म्हणून काम करते, जे आम्हाला विश्वाबद्दल अधिक जाणून घेण्यास मदत करते. आमचे कुतूहल जागृत होते की कृषी. खरं सांगायचं तर विज्ञान हा आपल्या जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे. विज्ञानामुळेच आपले जीवन अधिक सुलभ, सोयीस्कर आणि आरामदायक बनलेले आहे. दैनंदिन जीवनातील प्रत्येक क्षेत्रात विज्ञानाचा मोठा वाटा आहे. विज्ञानाविना आपले जगणे अशक्यच वाटू लागले आहे. आता विषय आला आपल्या घरगुती जीवनातील विज्ञानाचा. आपण सकाळी उठल्यानंतर आपल्याला विज्ञानाचा प्रभाव जाणवतो. गजर लावण्यासाठी आपण मोबाईल किंवा घड्याळाचा वापर करतो. घरातील लाईट, पंखे, TV, geyser, mixer यासारख्या उपकरणांमध्ये आपले जीवन अधिक सोयीस्कर बनून गेलेले आहे. स्वयंपाकासाठी गॅस शेगडी, मायक्रो ओव्हन, इंडक्शन कुकर यांचा वापर आपण खूपच केलेला आहे. सोशल संवादासाठी मोबाईल फोन, इंटरनेट, संगणक आणि सोशल मीडिया यांच्या मदतीने जगभरातील माहिती काही क्षणात मिळून येत आहे. ईमेल, व्हॉट्सॲप, झूम, गुगल मीटसारख्या प्लॅटफॉर्ममुळे संवाद अधिक सोपा झालेला आहे. विज्ञानामुळे वाहतुकीचा प्रवाससुद्धा अधिक सोयीस्कर झालेला आहे. जसे की विमान, मेट्रोमुळे प्रवास अगदी सुखदायक झालेला आहे. GPS तंत्रज्ञानामुळे आपल्याला कोणत्याही ठिकाणाचा रस्ता सहजपणे मिळून जातो.
सहजपणे मिळून जातो. विज्ञानामुळे आरोग्य क्षेत्रातील क्रांती खूपच घडलेली आहे. X-ray, MRI, CT scan, लसीकरण, शस्त्रक्रिया यासारख्या आधुनिक उपचारांमुळे लसीकरण येते पद्धतीमुळे अनेक जटिल आजारांवर मात करता येते. कोरोनासारख्या साथीच्या आजारावर लस शोधणे हेही विज्ञानाचेच यश आहे बरं का. कृषी आणि उद्योगधंदे यांच्यातही विज्ञानामुळेच प्रगती झालेली आहे. ट्रॅक्टर, तुषार सिंचन, ड्रोन तंत्रज्ञान, सुधारित बियाणे आणि खतांमुळे उत्पादन क्षमता वाढलेली आहे. उद्योगधंद्यामध्ये सामग्री आणि यंत्रसामग्री आणि ॲटोमेशनमुळे उत्पादन वेगाने झालेले आहे. तुम्हालाही माहीत आहे. याच्यातून आपल्याला खूप काही निष्कर्ष दिसून येतो, जसे की विज्ञानामुळे मानवी जीवन अधिक प्रगत, सोयीस्कर आणि आधुनिक बनलेले आहे. मात्र विज्ञानाचा उपयोग चांगल्या उद्देशासाठी करणे हे आपल्या हातात आहे. जर आपण विज्ञानाचा सकारात्मक वापर केला तर मानवी समाज अधिक सुखकर आणि सुरक्षित होईल. जाता जाता मी इतकेच म्हणेन, डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. जे दिसते ते असेच का आहे, जे दिसते ते तसेच का आहे, हे उलगडण्याला शिका, हे उलगडण्याला शिका. भोवतालीचे विश्व कोणत्या सूत्राने चाले, कोण बोलतो राजा अनेक कुठले दळ झाले, कोण बोलतो राजा अनेक कुठले दळ झाले. प्रारंभी जे अद्भुत वाटे गहन भीतीदायी, प्रारंभी जे अद्भुत वाटे गहन भीतीदायी, त्या विश्वाचा स्वभावच कळता भय उरले नाही, त्या विश्वाचा स्वभावच कळता भय उरले नाही. वाहून गेलेल्या पाण्याचा ढग तो बनतो तो कसा, वाहून गेलेल्या पाण्याचा ढग बनतो तो कसा, त्या वाहून गेलेल्या पाण्याचा ढग बनतो तो कसा. बीज पेरता कसे उगवते पाऊस येई कसा, बीज उगवते कसे पाऊस येई कसा. चारा चरुनी शेण होतसे शेण खत पिका, चारा होऊन शेण होतसे शेण खताचे पिका. पीक पेरता फिरुनी चारा चक्र कसे हे शिका, पीक फेरुनी फिरता चक्र कसे हे शिका, पीक पेरता फिरुनी चक्र कसे हे शिका. जीवचक्र हे फिरे निरंतर इतुके विसरू नका, जीवचक्र हे फिरे निरंतर इतुके विसरू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका, डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. जे दिसते ते असेच का आहे, ते दिसते ते असेच का आहे, हे उलगडण्याला शिका गड्यांनो, उलगडण्याला शिका. या सर्वांच्या आरपार जी मुक्तपणे विहरे, या सर्वांच्या आरपार जी मुक्तपणे विहरे, बुद्धिमनाची स्थिरचर आरे विश्व वेधुनी सारे, बुद्धिमनाची स्थिरचर सारे विश्व वेधुनी उरे. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.